लाईट. नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे रोज. <laughs> हाय, हां, बोल बोल वैभवी बोल. नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुझं. असं दे बोल. होतं चुकून टाईप. दुसरी भाषा करून. काय करायचं?
सेटिंग ती लाईक.
आहे मराठीत करायचं आहे. हं? मराठीच आहे की, बोल मराठी. हं. कमेंट करा. नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे.
एक नंबर लाईक केली.
लाईव्हला लाईक करून घ्या. येता येता लाईव्हला लाईक होत आहे. बस वरून खाली या आणि छान छान कमेंट करा. येता येताच लाईव्ह यायचं झालं की लाईव्हला पहिल्यांदा लाईक करून यायला लागतंय. एक number like, thank you so much. खूप खूप धन्यवाद वैभवी तुझे पण. तुझं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. तुला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. जेवण झालं का नाही तुझं सांग. बोल, कशी आहेस तू? लाईट गेल्यामुळं तसं दिसतंय बा आता.
काय करते? तसं का बरं बघत बसली? चालू का?
जेवण झालं का?
नाही अजून झालं. तुझं झालं का सांग. तू कशी आहेस? तब्येत झाली का तुझी?
बरी आहे.
आणि नमस्कार सर्व दादांना, ताईंना मानाचा जय शिवराय, जय शंभूराय, जय सीसीवरून खाली या आणि कमेंट करत चला.
झाली. तब्येत ठीक.
आज गाण्याच्या भेंड्या खेळायचे, सांगा गाणं कुठलं म्हणायचं आहे ते आणि बोलत चला पटकन. आज पौर्णिमा आहे ना, त्यामुळं आपण दत्ताची आरती म्हणूया. बरी आहे तब्येत, ठीक आहे. Okay okay Vaibhavi. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रिलोक्य राणा. नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनी जन योगी समाधी ये ध्याना.
जय देव जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता.
जय भीम.
जय देव जय देव. सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी कळेल ही मात.
जय
पराही परतही ते ते कैसा हेत, जन्मा मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनी या उभा ठाकला, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिदला, जन्मा मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय.
दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तुपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि आशुतोष दादा नमस्कार, हाय, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. बोला सीसीवरून खाली या आणि कमेंट करत चला. लाईव्हला लाईक करून घ्या आणि तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. आणि कुठून आहात सांगा, कमेंट करून बोलत चला.
मम्मी.
आणि खूप छान मम्मी आरती, thank you. बोला सीसीवरचे मेंबर, बोला सीसीवरून खाली या आणि कमेंट करत चला. सपोर्टिंग मेसेजसाठी thank you so much Vaibhavi. बोल. सपोर्टिंग मेसेजसाठी thank you, thank you Vaibhavi supporting मेसेजसाठी. बोला सीसीवरून खाली आणि कमेंट करत चला. सीसीवरचे मेंबर लाईव्हला लाईक करून घ्या.
जेवण झालं का मम्मी?
जेवण झालं का? हो झालं.
वैभवी, सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. लस्सी प्यायला पाठवली आहे थंडीच्या दिवसात. बरं, ठीक आहे. नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय जे जे कोणी ताई दादा असताल तर सीसीवरून खाली या आणि कमेंट करा आणि बोलत चला पटकन. कसे आहात तुम्ही? लाईव्हला लाईक तर केलंय पण बोलतच नाही सीसीवरून येऊन खाली. मला कसं समजणार कोण आहे कोण नाही ते. बघ बरं. सगळं नको, थोडं. हम्म. बोला, बोलत चला. लाईव्हला लाईक तर दिसते पण सीसीवरचे मेंबर खाली आल्याशिवाय मला समजणार नाही की नक्की तुम्ही कोण आहे ते. दूध मग. हम्म. आपलं टायमिंग वेगळं आहे, त्याच्यामुळे लाईव्हला मेंबरही नाहीत.